सन 2024-25 या आर्थिक वर्षात मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं तिकीट तपासणीमध्ये प्रशंसनीय कामगिरी करत 11 कोटी 83 लाखांचा महसूल जमा केला.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं सन 2024-25 या आर्थिक वर्षात, अर्थात एप्रिल 2024 ते मार्च 2025, तिकीट तपासणीत उल्लेखनीय कामगिरी दाखवली आहे. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि तपासणी मोहिमेद्वारे 11 कोटी 83 लाख रुपयांचा महसूल नोंदवला आहे. वर्षभरात एकूण 10,987 तिकीट तपासणी मोहिमा राबवण्यात आल्या, ज्यामध्ये 850 विशेष सघन मोहिमा, 64 स्पॉट चेक आणि 36 ॲम्ब्युश, क्रॉस कंट्री आणि फोर्ट्रेस चेकचा समावेश आहे. 2,51,030 प्रकरणांमधून एकूण 11,82,86,960 रुपये वसूल करण्यात आले. तिकीट नसलेले प्रवासी 1,22,131 प्रकरणांमधून 6,61,15,809 रुपये. अनियमित प्रवास 1,05,577 प्रकरणांमधून 4,75,11,921 रुपये. बुक न केलेलं सामान 22,161 प्रकरणांमधून 42,05,730 रुपये. कचरा 1003 प्रकरणांमधून 4,21,900 रुपये. निषिद्ध क्षेत्रात धूम्रपान 158 प्रकरणांमधून 31,600 रुपये. सोलापूर विभागाचं यश समर्पित टीममुळं घडलं असून टॉप 3 कामगिरी करणाऱ्यांमध्ये या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मोबिन शेख 4860 प्रकरणांमध्ये 27,60,280 रुपये. संजय उबाळे 2684 प्रकरणांमध्ये 21,48,195 रुपये. एच. जे. शिंदे 3858 प्रकरणांमध्ये 20,65,485 रुपये. तसंच सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या कोच S3 आणि S4मध्ये असामान्यता नोंदवल्याबद्दल लेखराम मीना यांना जनरल मॅनेजर सेफ्टी अवॉर्ड मिळाला आहे. जीवन इंगळे यांनी कोणार्क एक्सप्रेसमध्ये हॉट ॲक्सल आढळून आला, ज्यामुळं संभाव्य दुर्घटना टाळण्यास मदत झाली. राहुल कांबळे यांनी सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये हॉट ॲक्सल आढळून आला, ज्यामुळं सुरक्षित ऑपरेशन सुनिश्चित झालं. संतोष प्रसाद यांनी कर्नाटक एक्सप्रेसमधील दोन अल्पवयीन मुलींना वाचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तिकीट तपासणीची कामगिरी ही सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक तिकीट तपासणी कल्पना बनसोडे आणि त्यांच्या सक्रिय तिकीट तपासणी पथकाच्या नेतृत्वाचे परिणाम आहेत.